नाशिक जिल्ह्यातील शिंदेगाव येथे फटाक्याच्या गोदामाला भीषण आग. नाशिक पुणे रोडवरील शिंदेगाव येथील एम I D सीमध्ये फटाका गोदामाला भीषण आग लागली आहे. आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. फटाक्यांचा माल असल्यानं आगीनं रौद्ररूप धारण केलं. धुराचे लोट परिसरात पसरले आहेत. नाशिक शहरापासून जवळच असलेल्या शिंदेगाव शिवारात नायगाव रोडवर असलेल्या श्री स्वामी समर्थ ट्रेडर्स नावाच्या फटाक्याच्या गोदामाला ही आग लागली आहे. गोदामात मोठ्या प्रमाणात फटाके असल्यानं परिसरात फटाक्याचा जोरदार आवाज सुरू आहे. दरम्यान अग्निशामक दलाचे चार बंब घटनास्थळी दाखल झाले असून आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार चंद्रकांत शिवलाल विस्पुते यांचा मुलगा गौरव विस्पुते यांच्या मालकीच्या शिंदेगाव नायगाव रोड येथे श्री स्वामी समर्थ नावाचं फटाक्यांचं गोदाम आहे. आज मंगळवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास आकाशात धूर दिसू लागल्यानं व फटाक्यांच्या आवाजामुळे रहिवाशांच्या आग लागल्याचं लक्षात आलं. त्यानंतर सदर घटनेची माहिती तत्काळ नाशिक रोड अग्निशामक केंद्र व नाशिक रोड पोलिसांना देण्यात आली. यानंतर आग विझवण्यासाठी अग्निशामक दलाचे बंब घटनास्थळी दाखल झाले. मात्र तोपर्यंत आगीनं रौद्र रूप धारण केलं होतं. सध्या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत.